साखर कारखान्याच्या शेजारी मुंगी पालन टाकायचं, तर त्या मुंग्या कारखान्यात जाणार आणि साखर इकडं आणणार उडून, मग आपण इकडून साखर सम्राट दुसरे होणार इकडून. आता त्या मुंग्या का साखर उडून आणायच्या?
जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, जरांगे पाटलांनी अत्यंत समर्पक आणि खूप चांगल्या व्यवसायाची आणि हसण्यासारख्या व्यवसायाची आयडिया आपल्यासमोर मांडलेली. आता या मुंगी पालन व्यवसायाविषयी ऐकून तुम्हाला नक्कीच हसू येईल, परंतु ही वस्तुस्थिती आहे आणि हे खरं आहे, कारण हा व्यवसाय स्वतः सरकार करतं आणि विशेष म्हणजे हा व्यवसाय अत्यंत यशस्वी व्यवसाय आहे आणि या व्यवसायातून तुम्हा आम्हाला सरकार कसं मूर्ख बनवतं हे जरांगे पाटील यांच्याकडूनच ऐका.
मुंगी पालन ऐकलं कवा? मग ते कशासाठी बुवा? म्हणजे फडणवीस साहेबांच्या योजना आणि आता ते दाखिलेला अहवालाचं गाजर ही याच्यात साम्य. आणि मग म्हणले ते कशाला करायचं, मुंगी पालनात काय फायदा आहे? तर म्हणले मुंगी पालन जर अलीकड कारखान्याच्या शेजारी मोठं शेड टाकलं तर त्या मुंग्या कारखान्यात जाणार आणि साखर इकडं आणणार उडून, मग आपण इकडून साखर सम्राट दुसरे होणार इकडून. आता त्या मुंग्या का साखर उडून आणायच्या आणि आपण का व्हायचो? म्हणजे त्या मुंग्याच्या जीवावर आपण दुकानदार बनायचंय किंवा साखर सम्राट बनायचं आणि मग आपला धंदा चालायचा. ही योजना अशा आहे त्या, ही फक्त आशा दाखायचं, शेड मोठं टाकलंय आता ओढून आणल्यावर घेऊ. आता ती मुंगी आणू शकत नाही ओढून साखर कारखान्यातली, कारण त्यालाही बेताडा घातलेल्या असतात. ही फडणवीस साहेब म्हणजे ओळखणं सोपी गोष्ट नाही. फडणवीस साहेब काही आणणार, मराठ्याला चॉकलेट दाखवणार. आता महामंडळावर काही टाकी देईन, मी सांगतो ना तुम्हाला आता पुढं काय होईल ते. महामंडळावर थोडं टाकते, सारथीवर थोडं टाकी देईन, आणखीन एक दोन योजना आणतेन, पुन्हा तुम्हाला प्रमाणपत्र दिले म्हणतेन, अमुक काहीतरी केलं म्हणतेन आणि नादी लावतेन. पण लोक हुशार झाले, असंच फसवलं त्यांनी. धनगर असेल, मराठा असेल, मुस्लिम असेल, दलित असेल, बाराबरोजदार असेल, सर्वसामान्य ओबीसी असेल, सगळ्यांचा शेतकऱ्यांचा उभा कार्यक्रम लावून टाकला. काहीच मिळाला नाही, अनुदान मिळालं तर बाकीचं काय.
सरकार आणि सत्ताधारी यांची अवस्था मटका, जुगार आणि लॉटरीच्या तिकिटासारखी झालेली आहे. कारण सरकार कुठलं जरी असलं आणि कोणाची जरी सत्ता आली तरी सामान्य माणसांसाठी ज्या योजना आहेत त्या या जुगारापेक्षा, मटक्यापेक्षा आणि लॉटरीच्या तिकिटापेक्षा वेगळ्या कधीच नसतात. कारण लाखो लोकांकडून अर्ज घ्यायचे आणि लॉटरीचं तिकीट एकाला द्यायचं.
हजारात एखाद्याला लाभ मिळाला म्हणजे सगळ्यापर्यंत सगळ्या योजना पोचल्या असा त्याचा अर्थ सरकार घेतं. आत्तापर्यंत चालत आलेल्या ज्या जास्तीत जास्त कालावधीपर्यंत चालू राहिलेल्या अगदी जुन्या योजना असतील किंवा नवीन योजना असतील, मग त्यामध्ये घरकुल असेल, वृद्धांसाठीची श्रावणबाळ योजना असेल, अंध अपंगाच्या योजना असतील, बांधकाम कामगाराच्या योजना असतील, अशा कितीतरी योजना आहेत ज्या योजनांची यादी सरता सरत नाही आणि त्या सर्व योजनामधून खऱ्या लाभार्थ्यापर्यंत लाभ मिळतो का याची पडताळणी सरकारने कधी केलेली आपल्याला तर काही दिसत नाही. निवडणुकाच्या तोंडावर लाभ तेवढा द्यायचा, तेवढ्या कालावधीपर्यंत लोकांना खुश करायचं आणि जाती धर्माचे मुद्दे घेऊन, परस्पर द्वेषाचे मुद्दे घेऊन लोकांचं लक्ष विचलित करायचं आणि स्वार्थ साधायचा, हा इथल्या राजकारणांचा पारंपरिक व्यवसाय झालेला आहे. आणि सामान्य माणसं बी एवढी अज्ञानी की ते त्यामध्ये फसतात आणि आपल्या हिताचं, आपल्या लेकराचं हित विसरून जातात. यामुळं दोष कोणाला द्यावा आणि न्याय कोणाकडं मागावा अशा संभ्रम अवस्थेमध्ये उरलेली 4 वर्ष इथली माणसं जगतात. म्हणून यावर जरांगे पाटलांनी जे उदाहरण सांगितलं ते अत्यंत तंतोतंत लागू होतं.